बऱ्याच कथा वाचल्यानंतर मला माझा स्वतःचा भूतकाळही सांगायचा आहे. माझे नाव संजना आहे. मी नागपूरहून येथे मुंबईत आले आहे. माझे लग्न एका साधा स्वभाव असलेल्या व्यक्तीशी झालं आहे. त्यांचे नाव दीपक आहे. ते खूप हुशार आहेत आणि त्यांना एका बँकेत मोठ्या पदावर नोकरी आहे. पण मला लग्नानंतर एका समस्येने ग्रासले आहे. माझ्या नवऱ्याचे लिंग अपेक्षेपेक्षा छोटे आहे. थोडेफार कमी जास्त असते तर मी सहन केले असते, पण जसा आमचा सेक्स चालू होतो त्यावेळी त्यांचे 4 इंचाचे लिंग एकदाच ताठ होतो आणि मी माझी चड्डी काढेपर्यंत त्यांचा लिंग झडलेला असतो. मला खूप वाईट वाटते, नवऱ्यालासुद्धा वाईट वाटते. मग मी माझ्या मैत्रिणी आणि आईकडे जाऊन माझा वेळ घालवते. आता माझ्या लग्नाला 3 वर्षे झाली. आम्हाला मूलबाळ का होत नाही म्हणून सर्व आम्हाला चिडवू लागले. माझ्या नवऱ्याने खूप प्रयत्न केले, औषधोपचार केला, पण काहीही फरक पडला नाही. मी एका CAकडे अकाउंटचे काम करते. मला जास्त पगार नाही, पण तितकेच मी कामात अडकल्याने मला त्रास होत नाही. एकदा मार्च एंडची कामं असल्याने माझा बॉस मला शनिवारी कामाला बोलावले. माझा पतीसुद्धा त्याच्या गावी जाणार असल्याने मी बॉसला हो म्हणाली. मनोमन बॉस मला खूप आवडायचा. माझ्यापेक्षा खूप मोठा असला तरी त्याचे भारदस्त शरीर आणि बोलणे मला खूप आवडायचे. त्यातल्या त्यात मी सेक्सची भुकेली असल्याने कोणताही पुरुष पाहिला की तो नंग असताना कसं दिसत असेल, त्याच्या अंगकाठीवरून त्याचा लवडा किती मोठा असेल, असा कामुक विचार माझ्या मनात येत असे. पुरुष आपल्या सेक्सचा विचार करतो, मग महिलांनी आपला विचार का करू नये, असा विचार माझ्या मनात नेहमी यायचा. मी ऑफिसमध्ये पोचली. ऑफिसमध्ये आमच्या 2 लोकांशिवाय कोणीही नव्हते. बॉसने दिलेले काम मी माझ्या कॉम्प्युटरवर मन लावून करत होते. आज माझे चित्त लागत नव्हते. माझ्या शरीरात अंगार पेटला होता. माझी पुच्ची अक्षरशः फडफड करत होती. बॉस माझ्या पाठीमागे उभा होता. त्याने एक हात माझ्या खांद्यावर ठेवला. नकळत त्याचा हात माझ्या गालाकडे गेला होता. मला त्याच्या हाताचा गालाला झालेला स्पर्श खूप आवडला होता. माझा गरम श्वास त्याच्या हातांना लागल्यामुळे बॉससुद्धा अस्वस्थ झाला होता. बॉस मला म्हणाला, संजना, तुम्ही खूप सुंदर दिसतात. मी म्हटले, सर, मला अहोजाहो करू नका. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने आणि शिक्षणाने खूप मोठे आहात. बॉसने स्मितहास्य केलं. म्हणाला, मी तुला आवडतो का? मी लाजून खाली मान घातली. बॉसला कळले होते की मी आता त्याला पटली आहे. मग बॉसने माझ्या अंगावरून, गालावरून आणि केसांवरून हात फिरवायला सुरुवात केली. मला खूप मजा येत होती. मी थोड्याच वेळात बाथरूमला जाऊन माझ्या बॅटरमध्ये साठलेली लघवी मुतून आली. मी माझ्या पुच्चीला स्वच्छ केले होते. परत बॉसच्या रूममध्ये जाताच मला वेगळेच दृश्य दिसले. माझा बॉस पूर्ण नंगा होता. त्याच्या ताटलेला 8 इंच लंड मी सरळ हातात धरला होता. त्याच्या लंडावर एक टिचकी मारत मी त्याची छेड काढली. मी टिचकी मारताच त्याच्या तोंडातून आह असं निघालं. आता मी त्याचा लंड पाहिजे तसा चोळत होते, कारण मला असा लंड कधीच मिळाला नव्हता.
आता मलासुद्धा बॉसने नंगे केले होते. मला त्याच्या मिठीत उचलून घेऊन एका मोठ्या टेबलावर बॉसने ठेवले. माझ्या पुच्चीत त्याचे दोन्ही बोटे टाकून बॉस माझ्या पुच्चीचा खेळ करत होता. झाडपाल बरोबर मस्ती करत होता. मला काहीही समजत नव्हते. मी वेडी झाली होती. माझे ओठ तो सारखा चुसत होता आणि दुसऱ्या हाताने माझ्या पुच्चीमध्ये दोन बोटे टाकत माझा भोसडा तापत होता. मी बॉसला म्हटले, सर आता लवकर घुसवा, मला सहन होत नाही. बॉस म्हणाला, आता तर खेळ सुरू झाला आहे. तुझे सर्व अंग मोकळे करतो जान. तुला असं ठोकतो की परत कोणाकडे जाणार नाही. आता बॉसला काय माहिती की मी सेक्सची भुकेली आहे. आता बॉसने मला टेबलवर उभे केले. मी पूर्ण नंगी होती. बॉससुद्धा उभा होता. बॉसला तोंडासमोर माझा पुच्चा होता. माझे झाडपाल बाजूला करत माझी गुलाबी लुसलुशीत पुच्ची बॉस चोखत होता. अर्थात बॉस माझी योनी अजून जास्त झवाळी करत होता. मला त्याने गोल फिरवले. माझे गांडगोळे, पुच्ची, झाडबाल आणि मांड्या थुंकीने लथपथ झाल्या होत्या. आता बॉसने माझे बॉल चोळायला घेतले. माझ्या बॉलला तर त्याने रबराचे समजले होते की काय, तो सारखे जोरजोरात माझे बॉल दाबत होता. सर हळू हळू दुखतील ना माझे बॉल. पण बॉस ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. आता माझी पुच्ची ओली झाली होती. आता बॉसने माझी ठुकाई चालू केली होती. 8 इंच लांब आणि 1.5 इंची जाड सोटा टाकून बॉसने माझी पुच्ची चोदायला सुरुवात केली. मी ज्या पद्धतीने आरोळ्या मारत होते त्यावरून बॉसने ओळखले की हिच्या ठोक्या म्हणजे माझ्या नवऱ्याचा बुल्ला नक्कीच बॉसपेक्षा छोटा आहे. आता मी बुल्ला पुच्छात घेताना आरोळ्या मारत होती. अजून ठोका, आज माझी पुच्ची मोकळी करा, मजा येते आहे. उई रस असे आवाज माझ्या तोंडातून निघत होते. माझ्या पुच्छात जणू काही तुडुंब वीर्य भरले होते, कारण बॉसने त्याच्या प्रेमाचा फवारा माझ्या पुच्चीत ओतला होता. आता मी सुद्धा पाणी सोडले होते. दोघेही जण शांत होत होत आता एका बाजूला आले. मी बॉसच्या मिठीत पडले होते. बॉस माझे केस कुरवाळत होता. माझ्या ओठांना तो सारखे चावत होता, चुंबन घेत होता. मला सुद्धा मजा वाटत होती. मग बॉस म्हणाला, झाली का तुझी फुद्दी तयार? अजून मारायची हौस फिटली नाही? तू एकदम रापचिक माल आहेस. कंबर बारीक नसली तरी तू एकदम मस्त दिसते. तुझी फुगरी योनी, ओटीपोट आणि गोरा लवडा घेताना मला पहिले त्रास झाला, पण थोड्याच वेळात मला मजा यायला लागली. मी बॉसच्या लिंगाला खूप हलवले आणि त्याचे हळूहळू चावेसुद्धा घेतले. माझ्या योनीमध्ये बॉसने बोट टाकून मला जे गरम केले होते त्याचाच बदला म्हणून मी सुद्धा बॉसचा लंड खूप खेळत होती. त्याच्या लंडखालच्या दोन्ही गोट्या चोखत तोंडात घेत आणि त्यावर गरम श्वास सोडून मी बॉसला बेभान करत होती. एक बाई काय चीज असते ते मी माझ्या झवड्या चोद्या बॉसला दाखवून देत होते. आता बॉसने लवड्याने माझ्या तोंडाला फवारा सोडला होता. मी आता बॉसला माझी गांड मारायची खूण केली, कारण माझ्या छोट्या नुन्नीवाला नवरा असल्याने मी सेक्सचे वेगवेगळे व्हिडिओ पाहत असे. त्यामुळे मला गांड मारण्यापासून ओरल सेक्सचे सर्व प्रकार माहीत होते. आता माझ्या गांडीला फाकवून बॉसने लवडा माझ्या गांडीत कोंबला. पहिले काही फटक्यात माझी फोदी लय दुखली. नंतर मला मजा यायला लागली. मी परत मोठ्याने आरुळ्या मारू लागली होती. सर बस करा आता, गांड तुटेल माझी. आई गं, अरे बापरे असे वेगवेगळे आवाज मी काढू लागले. यानंतर माझा बॉस हा मला नियमित ठोक्या झाला. त्याच्या बायकोला पाळी आली किंवा माझा नवरा गावाला गेला की मी बॉसबरोबर हॉटेलात जायची. बॉस मला मनसोक्त चोदायचा आणि नंतर मला खूप प्रेम करायचा. माझे प्रमोशन असो किंवा सुखदुःखात साथ देणे असो, बॉस माझ्या मागेपुढेच असे. त्याने मनापासून माझ्यावर प्रेम केले नाही. मी बॉसकडून फक्त माझ्या नवऱ्यामुळे ठोकून घेतले, कारण माझा नवरा माझ्यावर प्रेम करायचा. माझा बॉस अनेक मुलींना ढोकायचा. त्यामुळे बॉसकडून ठोकून घेऊन मी पगारवाढ घेतली, प्रमोशन घेतले आणि मूलबाळ घेतले. बॉसवर माझे काही खरे प्रेम नव्हते. Thank you so much. तुम्हाला जर अशा नवनवीन आणि व्हिडिओ ऐकायचा असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. Thank you so much.